केशवराव भोसले नाट्यगृहाला 8 ऑगस्ट रोजी रात्री भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण केशवराव भोसले नाट्यगृह भक्ष्यस्थानी पडलेलं आहे. आपण पाहताय मागील बाजूला खासबाग मैदानाचा जो काय रंगमंच होता, व्यासपीठ होतं, तिथून या आगीला सुरुवात झाली. हळूहळू या आगीनं एवढं रौद्र रूप धारण केले की संपूर्ण व्यासपीठ काही मिनिटात जळून खाक झालेलं आहे. त्यानंतर ही आग पुढे पुढे गेली आणि केशवराव भोसले नाट्यगृहाला या आगीनं वेढलं. आपण पाहू शकताय, हे खासबाग मैदानाचं व्यासपीठ आहे. हे पूर्णपणे जळून खाक झालेलं आहे. 10 ते 15 मिनिटात या आगीनं अतिशय रौद्र रूप धारण केलं आणि पूर्ण व्यासपीठ जळालेलं आहे. अतिशय दुर्दैवी घटना कोल्हापुराच्या दृष्टीनं. कोल्हापूरचा सांस्कृतिक आत्माच जळाला अशा प्रतिक्रिया आहेत. आपण आता आत केशवराव भोसले नाट्यगृहाच्या आतील बाजूला आलो आहोत. तिथं बघू शकता तुम्ही की पूर्ण नाट्यगृहाची अतिशय भीषण अवस्था झालेली आहे. एकही खुर्ची आता शिल्लक नाही. खुर्ची, शेजारची भिंत, वरचा छत पूर्णपणे आगीने जळून खाक झालेला आहे. एकेकाळ अतिशय देखणं अशी ही सुसज्ज इमारत, एक जगातलं किंवा अगदी भारतातलं 2 नंबरचं मोठं थिएटर, ज्याचा गौरव अनेक वर्षे होत होता, हे थिएटर आता आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेलं आहे. आपण पाहू शकताय, हा छताचा भाग पूर्ण कोसळलेला आहे, पूर्ण पेटलेला आहे.
आणि स्ट्रक्चर पडलं सगळं.
रंगमंच, छत, भिंत सगळीच अतिशय वाईट अवस्था झालेली आहे.
प्रेक्षक जिथं बसतात सगळंच गेलं.
डोळ्यात पाणी आणणारी ही घटना आहे. कोल्हापूरच्या सांस्कृतिक क्षेत्रात अतिशय मोठी ही दुर्घटना म्हणावी लागेल. कोल्हापूरचा आत्माच या निमित्तानं जळालेला आहे अशी प्रतिक्रिया आहेत, कारण अतिशय भीषण दृश्य आहे. हे दृश्य पाहून कुणाच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. अनेक कलावंत घडवणारं हे नाट्यगृह कोल्हापूरच नव्हे तर महाराष्ट्राच्या अनेक कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देणारं हे नाट्यगृह आज भकास अवस्थेत आहे.
अनेक कलाकारांनी इथं येऊन भेट दिली आणि अनेकजण ओक्साबोक्शी रडले, कारण याच नाट्यगृहानं त्यांना घडवलेलं आहे. याच नाट्यगृहामुळं त्यांची उन्नती झाली, ते मोठे कलावंत झाले. पण आज या नाट्यगृहाची ही शोकांतिका आपण पाहतोय. अतिशय दुर्दैवी घटना, कोल्हापूरच्या इतिहासातील, कोल्हापूरच्या सांस्कृतिक परंपरेतील इतिहासातील अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. या बाहेरच्या जिन्यातून आपण बघू शकता, सकाळ झाली तरी आग अजून धुमसत होती. भयंकर घटना, कोल्हापूरच्या सांस्कृतिक इतिहासावरच घाला घालणारी ही घटना आहे. यामुळं प्रत्येक कोल्हापूरकर आज अतिशय खिन्न मनानं हे पाहतोय की अनेक वर्षापूर्वीच या ठिकाणी शाहू महाराज आपली प्रतिक्रिया देत आहेत.
शाहू महाराजांच्या काळापासून त्यांच्या काळात बांधल्या गेली होती आणि एक सगळ्यांना आवडतं स्थान झालं होतं. सगळे सांस्कृतिक कार्याचं हे केंद्र होतं. जरा हे बरोबरच नाही, काहीतरी जवळजवळ संपूर्ण नष्टच झालेलं आहे.
काय सरकारकडे आता आपली मागणी काय असणार?
मागणी काय नेमकी असणार?
सरकारकडे मागणी हीच राहील सगळ्यांची की पुन्हा विचार घेऊन सगळ्यांचा इथं पुन्हा बांधून घेतलं पाहिजे आणि त्यासाठी जास्तीत जास्त निधी त्यांनी उपलब्ध करून दिला पाहिजे.